भगत साहेबांच्या मिली भगत वर फिरले पाणी, अखेर तो बोगस करार रद्द झालाय. महाराष्ट्र एंटरप्राइजेसला मिळणार चांगलाच धडा. बोगस दस्तऐवज जोडणाऱ्या फर्जी कंपनीच्या कार्याला पूर्णविराम. देशमुखांनी वाचवले जनतेचे लाखो रुपये. प्रशासनाची फसवणूक करणाऱ्या वैभव पाटीलवर होणार लवकरच कारवाई. गेल्या बऱ्याच दिवसांपासून शहरातील वर्धा नगर परिषद भ्रष्टाचाराच्या विळख्यात सापडली आहे, ज्यात नवनवीन प्रकारे मिलीभगत करत भगत साहेबांनी आपली खिसे गरम केल्याचं सिद्ध होत आहे. वर्धा शहराचा स्वच्छता क्रमांक नागरिकांमुळे ढासळल्याचं कारण देत स्वच्छता जनजागृती मोहिमेसाठी भगत साहेबांनी 79 लक्षाचं काम महाराष्ट्र एंटरप्राइजेस कराड यांना स्वार्थापोटी कागदपत्राची चौकशी न करता दिले, ज्यात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करत मागील वर्षी असणाऱ्या स्वच्छता क्रमांकात मोठी घसरण करत थेट 149वा क्रमांक नगरपरिषदेने गाठला, ज्यामुळे शहरात स्वच्छतेचे 12 वाजल्याचं चित्र स्पष्ट झालंय. जनतेचे लाखो रुपये खर्च केल्यानंतर स्वच्छतेत क्रमांक उंचवणारं हे अपेक्षित होतं, मात्र वैभव पाटील यांनी निविदा प्रक्रियेत बोगस दस्तावेजप्रमाणे कामातही बोगसपणा केलाय, ज्यामुळे शहराचा क्रमांक ढासळलाय. भगत साहेबांच्या कारभाराचे हस्तांतरण नव्याने आलेले मुख्याधिकारी देशमुख यांच्याकडे गेले असता जनसंग्रामच्या पाठपुराव्याला यश येताना दिसतंय. परिणामी महाराष्ट्र एंटरप्राइजेसच्या बोगस कागदपत्राची चौकशी करण्याचे आदेश मुख्याधिकारी देशमुख यांनी दिले आहे. सोबतच वैभव पाटील यांचं कार्य करार रद्द करून बोगस कामाला पूर्णविराम दिला आहे. देशमुखांद्वारे सदर केलेल्या कारवाईनं जनतेची मोठी रक्कम वाचल्यानं त्यांच्या कार्याला महत्त्व प्राप्त होत आहे. तर चौकशी पूर्ण करून प्रशासनाची फसवणूक करणाऱ्या महाराष्ट्र एंटरप्राइजेस कराड व संचालक यांचे गुन्हे कधी दाखल करून कंपनीला काळ्या यादीत कधी टाकणार याकडं जनतेचं लक्ष लागलंय. पलाश उमाटे, Jansangram news, Wardha.